आता काही लोकांना I A S झालं तरी कसं वागावं हे अजूनपर्यंत सुद्धा कळत नाही. असंच काहीसं या मुलीसोबत घडलेलं आहे. नक्की घटना काय घडलेली आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पुणे जिल्ह्यात परिवीक्षाधीन सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून काम पाहणाऱ्या I S अधिकारी पूजा खेडकर यांची वाशिम जिल्हाधिकारी म्हणून बदली झाली आहे. खाजगी गाडीवर लाल दिवा आणि चेंबरवर डल्ला मारण्याचा तथाकथित आरोप त्यांच्यावर आहे. I S अधिकारी पूजा खेडकर या मूळच्या अहमदनगरमधील आहेत. खाजगी गाडीवर अंबर दिवा लावला, तसेच महाराष्ट्र शासन सुद्धा लिहिलेले आहे. त्याचबरोबर वरिष्ठ अधिकाऱ्यांचे अँटी चेंबर सुद्धा त्यांनी बळकवलेले आहेत. त्यामुळेच त्यांची उचलबांगडी करण्यात आली असून वाशिम जिल्ह्यात आता त्यांची ट्रान्सफर झालेली आहे. पूजा खेडकर या पाथर्डी येथील माजी सनदी अधिकारी दिलीप खेडकर यांची ती मुलगी आहे. I P S I S अधिकारी झाल्यानंतर दोन वर्षाचा प्रोबेशन पिरियड असतो व तो पूर्ण करावाच लागतो. विविध विभागांमध्ये काम करत तेथील कामाचा अनुभव घेत विविध कामे करावी लागतात. दोन वर्षाचा प्रोबेशनचा कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर प्रत्यक्ष नियुक्ती केली जाते. तीन जून दोन हजार चोवीसपासून पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयात परिवेक्षाधीन सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून खेडकर यांची नियुक्ती झाली. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात परिवेक्षाधीन सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून झालेली होती. परंतु आता पुण्याचे जिल्हाधिकारी असलेले दिवसे यांनी मुख्य अप्पर सचिवांकडे पत्र लिहिलेले आहे की वरिष्ठ अधिकाऱ्यांचे अँटी चेंबर बळकावले, त्याचबरोबर खाजगी गाडीवर अंबर दिवा आणि महाराष्ट्र शासन असं सुद्धा लिहिलेलं आहे आणि त्या पत्रात असा उल्लेख केलेला आहे. खरोखरच अशा लोकांची कुठेतरी लांबच बदली करा अशा संतप्त प्रतिक्रिया अनेक लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.